सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास. महात्मा गांधी यांना त्रिवार वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मित्रांनो, महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्तित्व. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची आज जयंती. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. स्वागत स्वागत स्वागतम, सुस्वागतम सुस्वागतम. अध्यक्ष निवड. कार्यक्रमाची पुढील आणि महत्त्वाची पायरी म्हणजे अध्यक्ष निवड. कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची जाण, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचा पंचप्राण, अध्यक्ष म्हणजे शब्द सुमनांचे बाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण, अध्यक्ष म्हणजे विचारांची खाण. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. अनुमोदन. आताच सरांनी जी सूचना मांडली त्यास मी आपणा सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो. प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन. विषमतेचा अंधार दूर सारण्या मनामनात दीप पेटवूया. विषमतेचा अंधार दूर सारण्या मनामनात दीप पेटवूया. करुणी प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन, तेज कार्यक्रमाचे वाढवूया, तेज कार्यक्रमाचे वाढवूया. कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करावे. नियोजनात असेल तर ईशस्तवन व स्वागतगीत घ्यावे. मान्यवरांचा परिचय व सत्कार. आलेल्या मान्यवरांचा सत्कार करणे आपले कर्तव्य आहे. आपण कार्यक्रमाला आलात करण्या मार्गदर्शन देण्या नव विचार. आपण कार्यक्रमाला आलात करण्या मार्गदर्शन देण्या नव विचार, तर आमचे कर्तव्य आहे करावा आपला सत्कार, करावा आपला सत्कार. मान्यवरांचा परिचय व सत्कार करताना अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मान्यवर या क्रमाने करावा. पुस्तक स्वरूपात किंवा झाडाचे रोप देऊन किंवा तुमच्या नियोजनानुसार मान्यवरांचे यथोचित स्वागत करावे. प्रास्ताविक. सुख दुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे. सुख दुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे. आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते तसे हे महत्त्व प्रास्ताविकाचे, तसे हे महत्त्व प्रास्ताविकाचे. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
शिक्षकांचे प्रास्ताविक. सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन बापू तुम्ही स्वातंत्र्याचा लढा लढले. सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन बापू तुम्ही स्वातंत्र्याचा लढा लढले. शांती अहिंसेचा संदेश देऊनी बापू तुम्ही जगती महान ठरले. बापू तुम्ही जगती महान ठरले. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, माझे सहकारी व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधीजींच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी यांची आज जयंती. भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार तसेच जगाला सत्य अहिंसेचा संदेश देणारे गांधीजी हे वंदनीय युगपुरुष होते. ते आपल्या कर्तृत्वामुळे महात्मा, राष्ट्रपिता अशा पदापर्यंत पोहोचले. महात्मा गांधीजींनी जातीभेद, अस्पृश्यता न मानता सामाजिक समतेला जास्त महत्त्व दिले. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी यास प्राधान्य दिले. लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत. जगाला अहिंसेची शिकवण महात्मा गांधीजींनी दिल्याने जगभर हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधीजींचे विचार, त्यांचे जीवन, त्यांचे कार्य आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देतो. विद्यार्थ्यांची भाषणे. अध्यक्षांचे मनोगत. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन. बोलके करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन आणि जीवनाला योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे आपले मार्गदर्शन, आवश्यक आहे आपले मार्गदर्शन. म्हणून आजच्या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे नेतृत्व म्हणजेच कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन करावे. आभार प्रदर्शन. ऋणानुबंधाच्या अशाच आपल्या टिकून राहाव्या गाठी, ऋणानुबंधाच्या अशाच आपल्या टिकून राहाव्या गाठी, निरोप घेऊ काही क्षणातच पुन्हा भेटण्यासाठी. ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी, ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी, समोर आपुल्या उभा आहे आभार प्रदर्शनासाठी, समोर आपुल्या उभा आहे आभार प्रदर्शनासाठी. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.